लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गुटखा वाहतूक करणारा गुन्हे शाखेच्या जाळ्यात, 4,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर गुन्हे शाखेने प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणारा गुन्हे शाखेकडून मुद्देमालासह जेरबंद करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 17 फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखेस गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम टोयोटा कंपनीच्या कोरोला कार क्रमांक MH 43 AF 6182मधून प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची वाहतूक करत हर्सुलच्या हनुमान मंदिराकडून नवी फातिमा मस्जिदकडे येणार आहे. त्याप्रमाणे गुन्हे शाखेच्या पथकाने अन्न व औषधी प्रशासनासह हर्सुल येथील हरसिद्धी माता मंदिरासमोर सापळा रचून सदर वाहनचालक शेख नईम शेख अब्दुल अजीज, वय वर्ष 37, राहणार पोलीस कॉलनी, नवी फातिमा मस्जिदजवळ, हर्सुल यास ताब्यात घेतले. त्याच्या गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये 95,550 रुपये किमतीचा हिरा पान मसाला या गुटख्याचे 735 पाकिट व 47,775 रुपये किमतीचे रॉयल 717 सुगंधित तंबाखू 735 पाकिट असा एकूण किंमत रुपये 1,43,325 रुपये किमतीचा गुटखा मिळून आला. सदर कारवाई दरम्यान कोरोला अल्टिस कार क्रमांक MH 43 AF 6182सह एकूण 4,93,325 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी निखिल कुलकर्णी यांच्या तक्रारीवरून इसम नामे शेख नईम शेख अब्दुल अजीज याच्या विरोधात पोलीस ठाणे हर्सुल येथे भारतीय दंडविधान कलम 328, 188, 273सह अन्न व सुरक्षा मानके अधिनियम 2006 कलम 59 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर मनोज लोहिया, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा धनंजय पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संदीप गुरमे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर वाघ, पोलीस हवालदार प्रकाश डोंगरे, विठ्ठल सुरे, हैदर शेख, धर्मराज गायकवाड, संतोष चौरे, नेमणूक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर यांनी केली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.